जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, संध्याकाळ झाली आणि आम्ही वावरतच होतो, कारण आमचे चालू होते कांदे कापायचे. तर हे बघा, एवढे आम्ही कांदे कापलेले.
तर हे पहा, आपले एवढे आपण आज कांदे कापलेले आहे. एक फोड झालेली आहे कांद्याची आणि आज आम्ही तिघीच जणी होतो, भाभी आणि ताई आणि मी. तर आता दिवस पण माळवलेला आहे, तर आता घरी जायचंच होतं आम्हाला. तर तिथं लोक आमचे कांदे कापून झालेले आहे, ते घमले लोक.
चला, आता भरपूर टाइम बी झालेला आहे आणि आपल्याला अजून गवत उचलून घरी न्यायचं बी आहे. गवत घेऊन ठेवलं होतं एक गठुडभर जनावरांना.
चला, आता लगेच घरी जाऊ आणि घरी जाऊन पण स्वयंपाक आणि ते करायचं आहे, भरपूर टाइम लागन.
हा ना, चला, आता भरपूर टाइम झाला बरं का आता.
हा ना, मला गुठड उचलून द्या.
हा हा.
तर म्हणजे कांदे कापायला पण भरपूर मजा येते दिवसभर, कारण की तिघीच जणी राहतो आणि कांदे डबल कापायचे, त्याच्यामुळं म्हणजे थोडंसं टाइमच लागतो कांदे कापायला.
लालचे कांदे आहेत ते, त्याला दोन साईडला कापावं लागत आहे.
भाभी, तुम्हाला डुगालो ना.
डिग्गा इधर राहायचंय का? दिवसभर आम्हाला भाभीचा डिग्गा राहतो, त्यामुळे गाणे वाजायला काही टेन्शन नाही राहत. दिवसभर मजा राहते डिग्गाची.
चल मग उचलून दे. भाभी,
मी घेते ना गठुड. आणि एवढं गवत घेतलंय, कारण भरपूर गवत आहे आमच्या कांद्यामध्ये. तर हे बघा, जड नाही झालं ना कविता? तर चला, आता आपण लगेच घरी जाऊ. आता भरपूर टाइम झाले बघा, पूर्ण दिवस गेलेला आहे. आणि तिकडं मंदिरापर तिकडं लगेच लाईट बीट लावलेला आहे पप्पानी. आणि अजून एवढे बाकी आहे कांदे, तर आता हे पाहू, आता 2 दिवसात होतील. 2 दिवसात होतील का ग?
हा, उद्या आणि परवा दिवशी होऊन जाईल.
आहे का नाही? मग नंतर भरावं बी लागेल आपल्याला.
मग दोन नंतर कांदे भरावं लागेल.
हा ना, मग चला, आता लगेच जाऊ घरी. पोरं बी आता भरपूर टाइम झाला, त्यामुळं लगेच आले असतील रोडवर. काढ तर लगेच आले होते.
काल इकडे आले ते आता मकाच्या वावरात. तर पहा, आता आलो घरी आणि शंभून सोनपापडी लगेच पळत आले आमच्याकडं, काय आणलं म्हणायला. काय देऊ राहिल्या?
मुगा शेंगा.
मुगा शेंग कुठं सापडलं तुम्हाला आता?
कांद्याच्या वावरात.
निब्बर व्हायले का? निब्बर व्हायला त्या?
अरे दोघं खाई इकडे बसा, चालेल, इकडे बसा.
वट्टर बसवून त्यांना.
हा, बस शंभू दे,
शंभू, रोशनी चल, रोशनला द्यावं दोन.
हा, रोशनला दे दोन चार. धर रे रोशन, जा.
शंभू काय खातो शंभू?
कांद्याच्या वावरात मस्त.
सोनपापडी गावात येईल ती काय आज सोनपापडी?
खिशात नको घालूय, त्याला बी राहू दे खायला.
तर पहा, आता घरी पण आलेलो आहे आणि म्हणजे चहा पाण्याचं पण आवरलंच आता. तर शंभू आता आलेला आहे मध्ये मध्ये करायला. हा शंभू, तर म्हणलं आता स्वयंपाकाला लागावा.
नाही म्हणतो गं तो.
काय नाही म्हणतो का? नाही करीत, गपचूप बसतो फक्त.
तो आपल्याला मदत करायला आला आहे शंभू दादा. ते बाई खोबरं खोबरायला लगेच.
खोबरं खातो एवढं? नको नको.
तर पहा, आज आम्ही मस्तपैकी असं नवीन, रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो, तर म्हणलं चला आज थोडस वेगळं बनवूया. तर हे बघा, आमचा आज मस्त खिचडीचा प्रोग्राम चालू आहे.
तर आज आम्हाला खिचडी आणि चिकुल्या करायच्या होत्या. तर म्हणलं रोज आता म्हणजे भाजी कालवण खाऊन पण म्हणजे भाजी भाकरी खाऊन कंटाळा आलेला आहे. म्हणलं आता नवीनच काही करू आणि लई दिवसापासून खिचडी पण करायची होती.
शंभू कांदा खाल्ला का शंभू ना?
शंभू कांदा खाल्ला.
तिखट पाणी पाणी झालं.
पाणी प्यायचं? तर पहा, आता आपल्याला खिचडीचं लगेच म्हणजे तयारी करायची ती. तर खिचडीला जे जे लागतं ते ते घेतलेलं आहे आता आम्ही. आता म्हणजे सगळं बारीक कापून आणि खिचडीला कोथिंबीर ते सगळं घालून आता खिचडी लगेच टाकायचीच होती.
आता एकदा काय करते, सगळं कापून घेते, म्हणजे मग पाणी ठेवलं तू शेगडीवर गरम करायला, हा मग काय पटकन होईल.
मी इकडं पाणी पण ठेवलेलं आहे, हे काय आहे ना.
आणि जरा कांदे कापून थोडस थकल्या झालं बरं का आज जरा,
सकाळपासून गेलतो ना.
तेच ना मग एकदम.
चला आता लगेच खिचडी करून घेऊ.
हा मग काय,
तर पहा आपल्याला आता खिचडी टाकायची आणि तेल पण टाकून घेतलेलं आहे.
आज आपल्याला भारी अशी मस्त खिचडी बनवली बाई. लई दिवसाची खिचडी बनवायची होती पण कुठं टाइम भेटला ते कांद्याच्या ना त्यांना.
लई दिवसापासून खिचडी खायची पण कायच काय.
आणि आज आहे ना जरा हिरव्या मिरच्या आहे ना अशी कापून घेतल्या मस्त बरं का, तशी खिचडी बनवू. ते आपण लाल मिरची पावडर टाकीतो ना तर मग त्याने एवढी खास नाही होत.
तर पहा खिचडीसाठी आपण एवढं घेतलेलं होतं आणि आता आपल्याला सगळं परतून घ्यायचंय.
मिरच्या शेंगदाणे ते चांगलं पडतं. काय झालं सोमबाब, भूक लागली? सोमबाबीला त्यांना तर भूक लागली आणि खिचडी खायची बरं का मस्त आज.
खिचडी खायची ना? खिचडी खायची ना?
सगळे मसाले बी टाकून घेतले परतून. आता आता काय आपलं फक्त गरम पाणी उकळलेलं आहे ते
पाणी गरम झालं ना चांगलं.
ते टाकून देऊ, म्हणजे मग पाणी उकळन, मग आपल्याला तांदूळ टाकायला बरं राहतील. मस्त आज झणझणीत खिचडी बनवू आपण. तर मस्त पैकी आपल्या जे खिचडी बनवायला आपण आदान ठेवलं त्याला बी अशी मस्त उकळी आलेली आहे. आणि लगेच म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ ते टाकायचे. तर बघा मी एवढे तांदूळ घेतलेले आणि थोडीशी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर मिक्समध्ये एकदम बाहेर लागते आणि धुवून आपण याच्यामध्ये आतमध्ये टाकून द्यायची. एकच मस्त नंबर अशी खिचडी बनवणार आता आपली. बघा किती छान असं उकळी आलेली. पूर्ण आदन आपण मीठ मिरची सगळे जे पाहिजे ते सगळं टाकून दिलेले. तर बघा आता म्हणजे आम्ही आमचा आज एकदम म्हणजे एकदम सोप्या पद्धतीचा आमचा असं मेनू होता म्हणजे आपलं जेवणाचं हे. तर म्हणलं चला आता आपण काय करू, मस्तपैकी खिचडी बनवून घेऊ साधी सोपी. आणि पण मग नंतर मग मम्मी म्हणे अगं आपल्याला त्या सोबत आहे का थोडेसे चकुल्या बी करा.
तर मग म्हणलं आता हे काय लगेच बरं थंडी बी इतकी वाजू राहिली ना, म्हणलं आता गॅसवर चकुले खिचडी टाकून दिली होती, म्हणलं आता मग तशी बी गॅसवर आपल्याला करावंच लागणार आहे. तर कविताला म्हणलं चाल बाई आपण बाहेरच मस्तपैकी शेकू बी दर्शी आणि चकुल्या बी घेऊ करून.
तस नाही तर खरं म्हणजे रोज चपाती आणि कालवण ते करून कटाळा आला होता. म्हटलं आज आहे ना थोडे सोपी पद्धतीच करू, म्हणजे लवकर पण होईल आणि सोपी पद्धत म्हणजे मग पटकन पण होतं आणि खायला पण सगळेजण राहते. पण नंतर मग म्हणलं एकदा आता खिचडी टाकून दिलेली गॅसवर आणि मग मम्मीने चकुले पण करा म्हणे आपल्याला खायला. पण नंतर म्हणलं घरात तर कोणीच नाही जेवणासाठी येईल, म्हणजे भाऊन ते पण ट्रॅक्टरवर जाईल, पप्पा पण तिकडे गावात गेलेले होते. तर म्हणलं मग आपलं चुलीवर होईल दमाने आणि शेकणं पण होईल.
मग काय एक तर थंडी इतकी सुटली ना, तर म्हणलं चला आता तशी बाहेर चूल पेटायचीच होती, आम्हाला शेकोटी बनवायची होती. म्हणलं चला आता आपल्याला तर येवं करायची आणि तेवं करायची, म्हणलं चला मस्त चुलीवर बनवून घेऊ आता.
मग काय
आणि त्यासाठी आता मसाला बी काढून घेऊ राहिली मी. आपल्याला जे चकुल्या बनवायच्या आहे मस्त अशा.
तर आता आपल्याला चकुलीसाठी म्हणजे गव्हाचं पीठ लावत होतं, तर गव्हाचं पीठ आता मी मळून घेऊन राहिले आणि तईचं पण चालू होतं लसूण आणि मिरच्या ते लसूण घ्यायचं, कारण की मग फोडणीला आपल्याला ते पण टाकायचंय.
आणि कोणी कोणी ना म्हणजे वरण चकुल्या बी करतं बरं का, जी समजा आपण डाळ शिजून अशा वरण चकुल्या बनवतो तर त्या पण बाहेर लागत्या, पण आम्ही अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीच्या बनवत राहतो फोडणीच्या, तर ह्या पण बाहेर लागतात. वरण चकुल्या आपण आता भरपूर दिवसाच केल्या पण नाही ना, एखाद दिवशी करू आपण वरण चकुल्या बी.
वरण चकुले करून आणि असे चकुले पण एकदम मस्त लागते खायला.
हा, आणि कोथंबीर ते जर असलं ना तर मग एकच नंबर चव त्याची बदलून जाते, भारी लागत्या. आणि मीठ मिरची लसूण आपल्याला थोडीशी डाळ टाकायची, कोणी कोणी मुगाची वापरतं, कोणी हरभऱ्याची वापरतं, तर कोणी तुरीची पण वापरतं. तर आपल्याला आज तुरीच्या म्हणजे डाळ टाकून थोडीशी असे मस्त चकुल्या बनवायच्या आहे. तर पहा आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने बनवणार आहे.
तर म्हणजे तईचं चालू होतं मिरच्या ते निसून घ्यायचं आणि कापून पण घ्यायचं. तर कोथिंबीरचं चालू आहे आता बारीक करून घ्यायची. तर जसं आपण चपात्यासाठी गव्हाचं पीठ मळीतो का तसंच आपल्याला चकुल्यासाठी पण पीठ मळून घ्यायचंय, म्हणजे लय पातळ नाही, कारण की आपले चुकले होऊन जायला असल्या त्याच्या सगळ्या चिखल.
हा नाही, असं आपण जसं चपात्याला बनवतो तसंच मळून घ्यायचं, घट्टच राहू दे बरं थोडस.
हा ना मग घट्टच ठेवलं ना.
हा ना, मग मी बी आता लगेच कढई ठेवली आणि इकडं मिरच्या ते कापून घेते, म्हणजे मग फोडणीला द्यायला बरं राहील.
आणि म्हणजे फोडणीला जेवढा आपण लसूण जास्त घालू का लसूण आणि जिरे, तर एकदम मस्त चकुल लागत्या खायला.
आता कसं लसूण लावला ना दोन चार वाफे, आता भरपूर लसूण आहे ना आपल्याला.
आता बस आहे.
तर पहा आता मसाला बी म्हणजे आपल्याला जे फोडणीसाठी पाहिजे ते सगळं हे करून घेतलेलं आहे. मिरच्या बी कट करून घेतल्या आणि लसूण बी एकदम बारीक. आणि कविता चालू आहे आता पीठ म्हणजे एकदम घट्ट घट्टच ठेव बरं का गं.
हा
आणि काल आम्ही जो व्हिडिओ टाकलेला होता ना लसणाचा, की आम्ही जो लसूण लावला, तर त्याच्यामध्ये एका ताईंनी आम्हाला कमेंट केली होती की म्हणजे हरभरा थोडंसं पातळ झालं किंवा सोलरनं पाणी द्या वगैरे त्यांचं चालू होतं. तर म्हणजे तुम्ही आम्हाला इतक्या छान कमेंट करतात की आम्हाला बी भारी वाटतं. पण त्या ताईंनी असं म्हणजे त्यांना असं वाटलं की थोडंसं पातळ वगैरे झालं काय, पण ताई
आमचं म्हणजे आमचा हरभरा त्या ताईंना वाटलं की आमचा हरभरा पातळ होईल, तर आमचा हरभरा पातळ नाही होईल ताई, कारण की ती 2 फुटावर टाकेले आणि ढवळा ढवळा हरभरा राहतं, त्याच्यामुळे मग थोडा अंतरावरच टाकावं लागतं, कारण की ते मोठं झाल्याच्या नंतर भरपूर वेट करतं आणि असं डफळायला राहतं ना, त्याच्यामुळे थोडंसं अंतर.
काही काही लोक आहे ना जास्त दाट टाकी दे, तर दाट जर टाकलं ना तर तुम्ही
हा, आणि लालच राहतं ते हरभरा दाट टाकलं तरी चालत, कारण की
दाट बी आणि तसं बी बरं का. आणि कोण कोण जर दाट जर टाकला तर तेवढं म्हणजे जेवढं म्हणजे आपला हरभरा जास्त होत नाही. तर तुम्ही थोडंसं पातळ टाकून बघा, जेवढं आपण पातळ टाकू तेवढं भारी राहतं आणि डेरा करतं तर
जास्त डेरा करतं, हा घाटी ते व्यवस्थित लागते.
हा. आणि ते पांढरा हरभरा आहे, ते लाल हरभरा नाहीये, त्यामुळे ते थोडंसं पातळच लागतं. आणि एक आपल्या ताई आहे की प्रियंका ताई काटकर म्हणून आहे, ते आपल्याला म्हणजे कंटिन्यू आपल्याला मस्त कमेंट करीत राहतात. तर आम्हीच म्हणणार होतो का भरपूर दिवसापासून ताईंची आपल्याला काही कमेंट आली नाहीये, पण त्यांचा मोबाईल त्यांनी आपल्याला कमेंट करून सांगितलं की माझा मोबाईल खराब झाला होता म्हणून.
हा, आणि त्या ताई अशा आहे म्हणजे आम्हाला प्रत्येक व्हिडिओला कमेंट करीत राहत्या आणि त्या ताईंचा स्वभाव पण म्हणजे आम्हाला खूप आवडतो, कारण की ते इतके मस्त कमेंट करत्या भारी भारी. काल पण त्यांनी आम्हाला एका व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये विचारलं का ताईला का अश्विन ताईची तब्येत बरोबर नाहीये, तर असं काही नाही ताई, पण मग थंडीचं वातावरण असल्यामुळे थोडं सर्दी खोकला चालूच राहत राहतो.
तर त्या म्हणजे एकदम आपल्या घरच्या वाणीच कमेंट करतात आणि भरपूर दिवस म्हणून त्यांची आपल्याला कमेंट बी नव्हती आली. तर आम्ही बी म्हणजे म्हणतच होतो, कविताचं मा चालूच होतं,
म्हणजे हा चालूच होतं का आम्हाला पण त्या ताईचं ध्यान येत होतं. आम्ही रोज म्हणजे रोज व्हिडिओ काढायचे आम्ही म्हणत होतो की आपल्या प्रियंका ताई काटकरची आपल्याला कमेंट नाही आली ताई.
कारण त्यांचा मोबाईल त्यांनी सांगितलं तर एकदम भारी वाटलं की कमेंट केली त्यांनी आपल्याला भरपूर दिवसानंतर. तर चला आता कविताचं पीठ पण मळून झालंय आणि माझा सगळा मसाला बी काढून झालाय, तर मी आता लगेच फोडणी देऊन घेणार आहे. आपण काय करू आता, जिरे मोहरीची फोडणी देऊन घेऊ आणि मग लसूण ते टाकू. तेल बी आपलं चांगलं तापलं बरं का आता.
आपलं लसूण आणि जिरे आणि मिरची ते सगळं लाल झालं का तर आपल्या नंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता पण टाकायचा आहे. तर पहा आता आपण मिरच्या ते सगळं टाकून आणि चांगलं परतून पण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. तर आता आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. तर आपल्याला घ्यायची होती तुरीची डाळ आणि थोडीशी अर्धी वाटी तुरीची डाळ पण घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही टाकायची आहे. ही टाक. टाक. पण टाकणार नाही.
तर त्या सगळा आपला मसाला जो आहे तो सगळा व्यवस्थित परतलेला आहे आणि आपल्या आदांसाठी ना पाणी टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये.
ट्रॅक्टर आला आपला.
लवकर आलं.
बरं झालं, सगळे सगळे येतील मग गरम गरम खायला मस्त.
मग काय, आणि या पाण्याला थोडस गरम झालं का मग आपल्याला त्यानंतर ही डाळ आहे का ही धुवून टाकायची त्याच्यामध्ये.
हे घे.
तर कविता डाळ पण टाकून दिलेली आणि मस्त असं थोडंसं गरम पण झालेलं आहे, त्यामुळे आता डाळ आणि ती चांगली शिजून द्यायची आपल्याला. तर त्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेणार, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकणार आहे.
नको शंभू.
आणि हलवून देऊन झाकण ठेवून देते, म्हणजे मग त्याला उकळी पण येईल आणि डाळ पण शिजायला आपल्याला थोडासा टाइम लागणार आहे.
चांगली उकळी येईन त्याला. शंभू नको, चल.
तर तोपर्यंत आपल्याला आहे ना चकुल्या लाटून घ्यायचे मस्त. तर तोपर्यंत आम्ही दोघी जणी आता लगेच चकुल्या लाटून घेणार. थोडंसं तेल टाक वाटीमध्ये आणि लाटून घेऊ.
शंभू जाय इकडे तू.
शंभू जाय बरं तू मध्ये जाय, तुला थंडी वाजू राहिली नाही का?
नाही.
नाही वाजत तुला थंडी? <laughs> शंभू लय हुशार. आज जर्किन नाही घातलं काहीच नाही दादा. जाय पळवय
धरत तुमचं बाबा. तर पहा आता लागलो तो म्हणजे चकुल लाटायला आणि पीठ किती दिवस मळून ठेवलं तर आता थोडस भिजलं पण एकदम मस्त येईल. ते उकळूच तर होऊन जाईल मग आता.
डाळ. हा ना, आधा येऊस आहे ना मस्त असे लाटून घेऊ. आणि जास्त काही पीठ हा उभ्याच लाटून घ्यायचा.
कसे उभे लाटायचे ना? हा ना मग. मम्मी अशा म्हणजे उभे पण लाटी द्या कधी गोल मस्त लागत खायला.
हा थोडस तेल लावायचं म्हणजे मग आहे ना चांगल्या लाटल्या बी जात्या मस्त आणि चवदार लागत तेलानी.
हा
आपल्या मम्मीची अशीच पद्धत आहे, गोलच नाही लाटीत त्या अशा पातळ.
हा, हे पहा, हे असे लाटून घ्यायचे आपल्याला सगळ्या आणि पातळच
हा ना, आणि जास्त जाड बी नाही ठेवायच्या आणि एकदम
चकुले मस्त लागते आणि ते पण गरम गरम जरा खाल्ले ना तर एकच नंबर.
गरम गरम तेल लावत त्याला थोडस.
पप्पाला आता हे हा तेल पटायचे चकुले होत आले की पप्पाला फोन करू, पप्पा येतील मग तोरला.
हा ना, मग आपल्या आई लय करायचे बाई पहिल्यांदा, गरम गरम लगेच आणून द्यायचे आपल्याला खायला.
आणि या चकुले म्हणजे गरम गरमच खायला एकदम भरला होत्या. थंडी जास्त सुटली बरं का पण,
हो ना,
तरी पण चुली पैसे असं स्वयंपाक करायला आणि इतकी थंडी वाजत नाही.
मग आता चुली जवळ
मग बाकी कामाला भांडे ते घासायच्या टायमाला थंडी वाजत नाही.
आता थंडीच्या दिवसात थंडीचीच मजा बाहेर राहते का ती एक बारी थंडी बाहेर राहते, पण ते उन्हाळ्यात लई.
हा ना, उन्हाळ्यात लईच गरम होतं.
मग काय तर पहा, आमचं चालू होतं दोघींचं चकुल्या लाटायचं काम आणि आपल्या जे आदान ठेवलेलं होतं त्याला पण मस्त उकळी आलेली आहे आणि डाळ पण थोडीशी म्हणजे शिजतच आली असेल. तर आपल्याला एक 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 चकुली त्याची पण सोडून द्यायची, म्हणजे मग आहे ना ते डाळ पण शिजन आणि चकुल्या बी आपल्या चांगल्या शिजतील.
मोकळं झालं पाहिजे बरं का.
मोकळे होणारच आहे ना. आदान भरपूर ठेवायचं तरच त्या मोकळ्या होत्यात, नाही तर मग आदान जर कमी असलं ना मग त्या चांगल्या अशा मोकळ्या होत नाही, मग चिकट होत्या.
तर आता आपण काही चुकली टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि म्हणजे थोडं आपल्या लाटून झाल्या का डबल टाकून घ्यायच्या आणि चांगलं म्हणजे आपल्या थोड्याशा अशा मीडियम मध्ये शिजून द्यायचे, कारण की लई जर शिजले ना तर आपले चिकुले सगळं चिखल होऊन जाईल. तर मस्त असे थोडीशी उकळी येऊस तर आपल्याला शिजून द्यायचे आहे.
तर बघा, आपल्या चकुल्या पण मस्त तयार झालेल्या आहे आणि इकडे खिचडी पण हे बघा मस्त शिजलेली आहे आता आणि सगळेजण बसले जेवायला. तर बघा, सगळे बसलेले जेवायला, कोणी खिचडी घेतलं, कोणी डाळ, हे आपलं चकुल्या. मम्मी त्यांनी चकुल्या घेतले. मम्मी, तुम्हाला खिचडी नाही घ्यायची का? सोमबापडे, चकुले चांगले झाले बाई? नाही,
तिखट लागू राहिली तिला.
तिखट लागू राहिले का?
तर आपल्याला खिचडी सोबत कांदा, वल्ला कांदा आणेल काय?
मग आज वल्ला कांदा आणला ना वावरातून.
हा का? कांदा, लिंबू ते सगळं.
या सगळेजण मस्त खिचडी आणि चकुल्या खायला. आज भाजी पोळी काही बनवली नाही, आज मस्त थोडं वेगळं बनवलं आज.
तर सगळेजण बसलेले आहे जेवणासाठी आणि जेवायला. तर शंभूचा आणि सोनपापडीचा पण चालू आहे.
या सगळेजण जेवायला, मस्त खिचडी आणि चकुल्या खायला. तुम्हाला खिचडी घ्या ना हो. नको, चकुल्याच लय आवडतं तुम्हाला आहे ना?
बोलले चुकल्या आवडत्या. खिचडी लई झणझणीत झाली.
मस्त झाली बरं, पण भारी झाली.
तर पा, आता भांडे पण घासून ठेवलेले आणि घरं पण झाडायचे चालू होते. तर आता सगळं काम आवरलेलं आहे, जेवण बिवणं पण झाले. झालं का नाही?
झालं नाही काय आता?
हा ना, शेंगा शिजल्या पूर्ण या.
नाही शिजल्या?
शिजल्या.
शिजल्या का? आमचा आवरलं नाही काय?
हा. चला ना, शेक करते तर लोक.
बरं बरं.
तर पहा आपल्या शेंगा किती मस्तपैकी उकडलेल्या आहे. तुरीच्या शेंगा आणल्या त्या वावरातून आणि ते जेवण करायला लागलं तेव्हा टाकल्या त्या उकडायला आणि आता उकडून पण झालेल्या आहे. काढू का ताटामध्ये?
हा घे ताटात काढून घे.
चला सगळेजण बसलेले की.
चला. तर आता मस्त जेवण बिवणं झाले. दर्शी मोठं शेक करा ना.
शेकडं संपलं किती आवाज केला तुम्ही येईनच नाही.
मग आता आपले भांडे कोणते? दर्शी दर्शी मोठं रिंगण करा. ते शेका सगळा संपून गेला.
संपलं नाही तितकं आहे रे ते.
नाही आहार नाही हो, थंडी वाजली. घ्या सगळेजण मस्त पैकी.
मम्मी जरा
मम्मी तुम्हाला घ्या काय तरी. पहा सगळेजण मस्त आता जेवण खावणं झाल्यास नंतर शेंगाची चालू आहे पार्टी यांची. शंभू मला ऐक नाही शेंगा कर शंभू. अ यार थंडी वाजत की नाही तुला? थोडी मोठं जाळ करा ना, लय थंडी वाजली. शेंगा खायच्या नादात कोणाला काही शिजल्या का पण शेंगा?
आणि मग
शिजल्या का?
भोला आवाज ना.
ती काय मोबाईल पाहू राहिली ते काय माहिती येते की नाही आता. ते म्हणून राहिले थंडी वाजू राहिली.
बोला केलेला इथं.
या सगळेजण मस्त शकायला थंडीचं आणि शेंगा बी खायला.
सोनपापडी नाही आवडत बरं चांगलं.
सोमवार तुला नाही आवडत बे शेंगा? हा
नाही आवडत ना?
शंभू तुला आवडत दादा? अय शंभू,
हा माहिती शंभू.
<laughs> शंभूला थंडी वाजली का लईच गारटला का शंभू?
शंभू गाराटला नाही, शंभू शेंगावर जास्त बेडा.
बरं आहे मग काय. थंडी नाही वाजत सोमबापडी तुला? कुत्रं आलं त्याला बोलव का इकडं, त्याला थंडी वाजली असन लई.
बसले ना. पप्पाच्या मम्मी झाल्या शंभू.
त्यांचं झालं. आपणच राहिलो,
शंभू झोपला वाटतं. हा ना.
आपणच राहिलो दोघी जणी.
हा ना.
थंडी वाजली होती लय, मस्त शेकोटी बी झाली, शेंगा बी खाऊन झाल्या.
चांगलं गरम झाले आता.
चला मग काय आता बकरा न्यावं लहान मध्ये आपल्याला.
बकरा घेऊन जाऊ ना.
मग काय थंडी लय सुटली आता, बकरांना मध्येच डालावं लागेल आपल्याला.